रावणाला संपवण्यासाठी जन्माला आले. रावणाला, बरोबर का? रावण बी काय साधा सुद्धा नव्हता. देव कुणासाठी बी जन्म घ्यायला याडा, ज्या ते देव आलाय त्या ती पुढचा वैरी सुद्धा तितकाच ताकदीवान. आता रावणाच्या बाबतीत विचार केला तर रावणासारखा ताकदवान, आहा ताकद किती आहे का? आता श्रीमंतीचं तर त्याच विषय सोडून 7 कोटी घर, मी मागेही सांगितलं होतं, 7 कोटी घर प्युअर सोन्याची होती रावणाची. पुढे ऐका, रावणाने एकदा एका वेळेस अख्खे देव बंदीशाळेत टाकले होते. अख्खे देव. किती शक्तिशाली असेल रावण. हा, पुढेही सांगतो वर्णन ऐका. गणपती बाप्पा आहे का नाही? गणपती बाप्पा ज्याला आपण आराध्य दैवत मानतो, गणपती बाप्पा, तो गणपती बाप्पा रावणाच्या घरी गाढव राखायला होता. कळतंय का? पाचलेली म्हणते आतापर्यंत बरा बोलत होता, आता काय बी सांगायला लागला, देवाचीच मापावी. खरं आहे, वर्णन आलंय. ऐका, रावणाच्या घरी गाढव राखायला होता. पुढे जेजुरीचा खंडोबा आहे ना, जेजुरीचा रावणाची रोज दाढी करायची. रावणाची ताकद तेवढी होती. वायुदेव रोज रावणाचं नगर झाडूनच घरी जायचा, साफसफाईचं काम कुणाकडं? एवढा जर शक्तिशाली रावण असला तर रावणाला माराय आपल्यासारखी चालतील का? रावणाला माराय कोण लागल? ती भावा भावाचं वैर सुद्धा बघायला भेटत. आता वैर म्हणावं तर कुणा कुणाच्यात वैर झालं होतं? रावण, बिभीषण. बिभीषण आणि रावण या दोघाचं वैर होत. खर तर रावण तसा देवाला मरणारा नव्हताच, पण रावण कशाला मरल हे कोणी सांगितलं होतं? हा, बिभीषणानं. आता बिभीषण रावणाचा कोण? का भावकीतला होता का? हा, भाव होता. भावकी त्यानं वाटोळं करू द्या, त्याचं काही नाही, पण भावानच हे सक्का भाव पक्का वैरी हे काय शाळेत नाही शिकवत. मग म्हणजे मी नाही. वालीचा कोण आहे? पोरगा आहे. मग वाली गेल्या होती लंका त्या देवावर होती, लंकेवर नव्हती. आणि लंका जर तशी पण रामाला ठेवता आली असती, पण रामानं तिथं शब्द जपला, प्रेम जपलं आणि बिभीषणालाच लंकेचा कोण केला? राजा केला. मग हे भावाभावातलं वैरी रामायणात बघायला मिळतं आणि भावाभावातलं प्रेम सुद्धा रामायण शिकवतं. संसार चांगला व्हावा वाटत असेल तर त्यानं नक्की रामायण वाचा गड्या, सुख मिळाल्याशिवाय राहत. ज्याला दोन हात देवानं दिलेत ना त्यानं दोन्ही हात वरती करा. सगळे दिसतात मला इथे, सगळे. अहो, रामाचा जन्म आहे, हात वरती करायला असता कशाला? या हातवर हा बस आता घेतलं. शेवट काय काय गड्याने म्हणले असेल लाज काज घेऊ बाबा. आता बुवा काय बोलल्यावर काय घेता पुन्हा आणखी? ऐका, एक टाळी वाजवायची, एक आवाज आला पाहिजे. हा वा, शूटिंग काढून घ्या, कोणतरी काढत असेल.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. म्हणा सगळे बसलेले म्हणा,
विठ्ठल माझा माझा माझा
बसलेले म्हणा. वा, काय मोठ्यानं म्हणता राव. हे विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हा विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. म्हणा सगळे, विठ्ठल माझा माझा
माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बोला पुंडलिक वरदा हरी ज्ञानेश्वर महाराज, प्रभु रामचंद्र भगवान की, अयोध्यापती प्रभु रामचंद्र भगवान की, श्रीराम रामचंद्र भगवान की. देवराजाले मंचकी बैसले, भक्तासी दिदले अभयदान. माता.